गुरुवारी Nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही अर्धी बाटली प्या, मी पण अर्धी पितो असा सल्ला चक्क भाजपच्या आमदारानं शेतकऱ्याला दिला. यामुळे Nashik जिल्ह्यामध्ये राजकीय निराशा समोर आली आहे. एकमेकांवर असलेल्या कर्जाची विचारणा करून ऊस उत्पादक शेतकरी आणि चांदवडचे आमदार डॉक्टर Rahul Ahir या दोघांमध्ये चांगलीच जुंपली. जिल्हाधिकाऱ्यांसमक्ष आत्महत्या करण्यावरून झालेल्या या वादातील शेतकऱ्यासोबत चर्चा केली आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
ऊस दिला, त्या दोन्ही बंद केल्या, तोडून नेला. तुम्हाला पहिलं पेमेंट शेतकऱ्याचं आम्ही थांबलो, हे काय कारण आम्ही त्यांची भेट घेतली.
Nashik जिल्हाधिकारी कार्यालयात चक्क आमदारांनीच विष पिऊन आत्महत्या करण्याचा इशारा देणाऱ्या शेतकऱ्याला स्वतःही विष पिण्याचं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे आमदार सुद्धा आता आत्महत्या करण्याचा इशारा देत आहेत. काय घटना घडली आहे नेमकी हे जाणून घेऊया. बाळासाहेब ढेरले हे शेतकरी त्या ठिकाणी होते. Nashik जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर हा घडलेला प्रकार आहे. काय घडलं होतं Nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये?
काय नाही, त्यांनी विचारलं का बाबा तुझ्यावर किती कर्ज आहे काय? मी सांगितलं भाऊ मी साधारण शेतकरी आहे साहेब. तर मग <clears throat> ते म्हणे तुझ्यावर किती कर्ज आहे म्हणे. मी सांगितलं ना 4-5 लाख रुपये कर्ज आहे. ते म्हणे माझ्यावर पण मग 500-550 कोटी कर्ज आहे. मग एक काम कर, तू बाटली आणि अर्धी तू घे अर्धी मी घेतो, म्हणजे प्रश्न सुटून जाईल म्हणे.
आता हे जे
असे जर प्रत्युत्तर जर अधिकाऱ्यांकडून, अधिकारी म्हणापेक्षा आपण काय म्हणतो लोकप्रतिनिधी यांच्याकडून जर आम्हाला भेटायला लागले तर आम्ही साधारण शेतकऱ्यांनी जाब कुठं मागायचा किंवा आम्हाला न्याय कुठं मिळेल बुवा असं.
ओके, तुमचे ऊसाचे चुकारे अजूनपर्यंत का नाही मिळाले? काय घडलं होतं?
साहेब यांनी खोटं बोलून ऊस तोडून नेले. आम्ही गेटकेनवाले, आमच्या सभासदांना आम्ही काही भाव देऊ, पण तुम्ही गेटकेनवाले त्याच्यामुळे तुम्हाला 2300 रुपये भाव देऊ. ऊस तोडून नेला, 5 महिने पैसे नाही दिले. 5 महिन्यांना 1000 रुपयांना चेक पेमेंट केलं. राहिलेल्या पैशासाठी आम्ही चक्कर मारले. दीपावलीच्या वेळेला 900 रुपये दिले, राहिलेले 400 रुपये राहिले तर त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला देऊ. यांनी गोड गोड बोलून सीझन चालू करून घेतला. कारखाना चालू केल्यावरही पैसे मिळायची आशा नाही राहिली, म्हणून मग आम्ही नगरला गेलो साखर आयुक्तामध्ये, पुण्याला गेलो साखर संकुलामध्ये.
अच्छा, मग त्याच्यानंतर मग ही कालची बैठक कशासाठी आयोजित करण्यात आली?
कालची बैठक अशासाठी आयोजित केली आमदार साहेबांनी आणि MD साहेबांनी की जे तुमचा काही पैशाचं जे आहे पण त्याचा मार्ग काढू. त्याप्रमाणे आम्ही कलेक्टर ऑफिसला काल बैठक झाली. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही 2017च्या नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आमचे ऊस तुटलेले आहे. तुमच्या शेतकीच्या लोकांनी सांगितलं 2300 रुपये भावाने तुम्हाला पैसे देऊ, तुम्ही आजपर्यंत आम्हाला 1900 दिले, वरचे 400 रुपये त्वरित दिले पाहिजे. त्यांनी सांगितलं आम्ही असमर्थ आहोत, आम्ही FRP प्रमाणे देऊ. आम्ही त्या कारखान्याचे सभासद नाही, आमचा गेटकेन ऊस त्या शेतकी अधिकाऱ्यांनी ठरून ऊस नेला होता, त्याप्रमाणे त्यांनी सीझन केला. आजपर्यंत आम्हाला त्यांनी 400 रुपये दिला नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया.